नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. एक्झिट पोलचे जे आकडे काल समोर आले आणि त्या सगळ्याची सरासरी काढल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या आकड्यांबाबत मात्र फार मोठं गंमतशीर असं चित्र समोर येत आहे. NDAच्या एकूण जागांमध्ये घट होईल असं जे एकूण दाखवलं जात आहे, पण त्याच्यामध्ये प्रत्यक्ष पक्षाप्रमाणे जर जागा बघितल्या तर भाजपला त्याच जागा राहतील, 20-21 जागा, किंवा प्रदीप भंडारीसारखे काही जण 25 पर्यंत जागा देतात, म्हणजे 2 जागा वाढलेल्या. आपण त्याची सरासरी काढून परत तेवढ्याच जागा राहतील असा अनुमान एकूण आकड्यावरून काढू शकतो. म्हणजे भाजपच्या ज्या 23 जागा होत्या त्या 23 जागा एखाद दुसरी कमी किंवा जास्त. दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या गटाला काही ठिकाणी जास्त जागा दाखवलेल्या आहेत आणि काही ठिकाणी उद्धव ठाकरेच्या गटाला दाखवल्या आहेत. आश्चर्य म्हणजे सगळ्याची एकूण <laughs> सरासरी काढली तर शिवसेना मग एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट दोघांची बेरीज परत 18-19च येते आहे. म्हणजे तुम्ही जर हा निकाल बघितला म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीसारखेच आकडे परत येऊन थांबलेले आहे. म्हणजे भाजप 22-23 जागा, शिवसेनेचे दोन्ही गट म्हणून 18-19 जागा आणि तिकडे परत शरद पवारांचा गट 3-4 जागा, अजित पवारचा गट 1 जागा, काँग्रेस 2-3 जागा. म्हणजे इतकं सगळं 5 वर्षाचा खेळ झाला, महाविकास आघाडीचा प्रयोग केला, सगळं केल्याच्या नंतर हातामध्ये काय लागलं तथाकथित सेक्युलर पक्षांच्या, त्यांच्या जागामध्ये वाढ झालेली दिसत नाहीये. शिवसेना जरी दुभंगलेली असली तरीही काही ठिकाणी एकनाथ शिंदे गटाला जरी लोकांनी मतदान केलं, दुसरीकडे उद्धव ठाकरे गटाला मतदान केलं, पण ह्याचा फायदा तिसऱ्या कोणाला घेता नाही आला. वंचित बहुजन आघाडीचं तर काही नामोनिशान पण कुठं दिसत नाही. म्हणजे सेक्युलर मतांच्या बाबतीमध्ये म्हणजे हे अजून मी परत जुने आकडे सांगतो. 2014ला काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना चौघेही स्वतंत्रपणे लढले होते. भाजपला विधानसभेमध्ये 122 जागा आणि शिवसेना उद्धव ठाकरे नेतृत्वाखाली 63 जागा. ह्या ज्या 185 जागा आहेत त्याच परत 10 वर्षाच्या नंतर आता दिसत आहेत. म्हणजे हे तमिळनाडूसारखी परिस्थिती झाली. हिंदुत्ववादी पक्ष जसं तिकडे DMK आणि DMK मधून AIDMK, तेच दोन पक्ष राजकारण कित्येक काळ खेळत राहिले, कोणीतरी सत्तेवर कोणीतरी विरोधात, पण बाकीच्या पक्षांना जागा शिल्लक नाही. <clears throat> आज या एक्झिट पोलमधून तरी प्रत्यक्ष निकाल अजून 2 दिवसांनी येत आहेत, पण आत्ताच्या एक्झिट पोलमधून दिसतं असं आहे की जे काही हिंदुत्ववादी म्हणून पक्ष होते त्यांनी फार मोठा अवकाश हा महाराष्ट्रातल्या राजकारणाचा व्यापून टाकला. त्याच्यामध्ये एक गट प्रबळ आहे भाजपच्या बरोबर किंवा भाजपमध्ये जो आहे तो, आणि दुसरा गट जो आहे तो आता विरोधी पक्ष म्हणून काम करेल किंवा ते जर एकत्र आले म्हणजे परत एकदा उद्धव ठाकरे गटाचे निवडून आलेले खासदार त्यांनी असं समजूयात आपण ह्याच्याप्रमाणे 10-12 संख्येनं आले आणि त्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली की आम्हाला मोदींना समर्थन करायचं आहे.
जसं की राष्ट्रवादी काँग्रेसचे मणिपूरमधली जी आघाडी होती त्यांची, ती उठली आणि सगळी निघून गेली याच्यामध्ये, नागालँडमध्ये मला वाटतं ती आघाडी, ते निवडून आलेले आमदार सगळेचे सगळे NDAमध्ये निघून गेले, मूळ पक्षाच्या ह्याला न विचारता. तशी ही पण शक्यता आहे उद्या जर हे निकाल लागणार असतील तर. आपल्याला हिंदुत्ववादी म्हणून निकाल दिलेला, मतदान केलेलं आहे आणि आता समोर हे तथाकथित इंडी आघाडी नावाचं जे काही कडबोळं तयार केलेलं होतं राष्ट्रीय पातळीवरचं, त्याला सत्ताही मिळत नाहीये, त्याच्या नेतृत्वाचंही काही खरं नाही आहे आणि एकूण सगळे जे त्या ठिकाणी राष्ट्रीय पातळीवरती 12 वाजलेले त्याच्यापेक्षा आपण आपलं सरळ परत एकदा भाजपबरोबर ती जावं, त्या सरकारला सामील व्हावं किंवा सरकारला पाठिंबा द्यावा आणि त्याच्यातून फायदे करून घ्यावे. आता प्रश्न जो उपस्थित आम्ही मुद्दा वेगळा करतो आहोत की शरद पवारांनी जे नवीन कडबोळं तयार केलं ते झालं काय? शरद पवारांचेच राष्ट्रवादीला अजित पवारांपेक्षा जास्त जागा प्राप्त झाल्या तरी दोघांची मिळून संख्या 4च्या पुढं 5च्या पुढे जात नाहीये. काँग्रेसची तर अवस्था परत फक्त कालच्यापेक्षा आज बरं, काल एक जागा होते, आज 2-3 जागा किंवा क्वचित 4ही जागा मिळते शक्यता. म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे तथाकथित सेक्युलर पक्ष म्हणून घेणारे यांना महाराष्ट्रामधले राजकीय जागा यांची संकुचित होऊन बसली. इतकं सगळं राजकारण झाल्याच्या नंतर, इतकी सगळी उलथापालथ झाल्याच्या नंतर महाराष्ट्रामधला प्रचार आणि ते सगळं म्हणत असताना प्रत्यक्षामध्ये निकाल काय लागतील आपण ते चर्चा 4 जूनच्या नंतर करूच. पण आत्ताच्या एक्झिट पोलमधून महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी म्हणून जे काही राजकारण होतं ते बळकट झालेलं दिसतं आहे आणि हिंदुत्ववादाच्या शिवायचं जे राजकारण आहे तथाकथित सेक्युलर राजकारण, त्याचं कुठलंच काहीच चालताना दिसत नाही. शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना बरोबर घेतल्याच्या नंतर त्याचा कुठलाच फायदा तथाकथित सेक्युलर पक्षांना झालेला दिसत नाहीये. एकच फायदा असं म्हणता येईल, कालपेक्षा आजची परिस्थिती बरी. म्हणजे काल अगदी 2-4 जागा समाधान मानायचं जेव्हा 7-8 जागांवरती तुम्हाला मिळतात, 10 जागा क्वचित येतील असे आपण मान्य करू. आणि थोडंफार इकडे नुकसान जे 41-42 जागा आहेत त्याच्यावर त्या 37-38 वरती अडकतील हिंदुत्ववादी म्हणून. म्हणजे जे तुम्ही सगळे व्हिडिओ काढून पहा जुने, या सगळ्या तथाकथित म्हणजे त्याच्यातला एक जो सगळ्यांचा राग होता तो भाजपवरती, आणि त्या रागापायी शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे गट तिकडे गेलेला ह्यांना आनंदाचं भरतं झालं. त्यांनी ते सेक्युलर गोमूत्र शिंपडून त्यांना पवित्र करून घेतलं आपल्यामध्ये आणि तथाकथित सेक्युलर केलं. आणि तरीही उद्धव ठाकरेंकडं हिंदुत्ववादी म्हणून जो मतदार आहे तो आहे की जो तुम्हाला मतदान करत नाहीये. या सगळ्यातून जो प्रयोग शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या नावानं केला होता तो यशस्वी होताना दिसत नाहीये. व्हायला असं हवं होतं की उद्धव ठाकरे गट तर ठीक आहे, त्याला काय जागा मिळतील ते मिळतील, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी जे 27 जागा लढवत होते त्याच्यातल्या बहुतांश जागा जर निवडून आल्या असत्या तर आपण असं म्हणू शकलो असतो की मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच्या पूर्वी असं घडलेलं आहे. 1998च्या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी 38 जागा निवडून आणल्या होत्या काँग्रेस आणि त्यांच्याबरोबर रिपब्लिकन पक्षाचे जे 4 गट होते.
स्वतःच्या 33 जागा होत्या, 4 जागा ह्या रिपब्लिकन म्हणजे रासू गवई, प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले आणि त्याच्यानंतर जोगेंद्र कवाडे असे 4 जागा आणि एक शेतकरी कामगार पक्ष. 838 खासदार शरद पवारांनी निवडून आणले होते आणि भाजप सेनेचे फक्त 10 होते तेव्हा. म्हणजे जर तुमचं हे 1998चं पवारांचं सेक्युलर राजकारण तशा पद्धतीनं जर चाललं असतं तर ते यशस्वी आणि त्याचे निकाल आज तसा मिळाला असता. 25च्या जवळपास जागा जर ह्या स्वतःला सेक्युलर म्हणून घेणाऱ्या पक्षाला एक्झिट पोल का होईना दाखवल्या असत्या, निकालाचं तर बघू आता, तर आपण असं म्हणू शकलो असतो की बाबा हे सेक्युलर राजकारण यशस्वी होताना दिसत आहे. पण तसं झालं नाही. या सगळ्या पुरोगामी पत्रकारांनी, लिब्रांडूंनी जी एक गोष्ट मांडली होती आणि जी खरीच होती की वंचित बहुजन आघाडीच्या बरोबर कुठल्याही परिस्थितीमध्ये युती करून त्यांना 3-4 जागा ज्या अपेक्षित होत्या त्या जर दिल्या असत्या तर हा निकाल पलटला असता. आता दिसताना असं दिसतंय की ज्या 2-4 जागा त्यांच्या वाढलेल्या दिसत आहेत, जर महाविकास आघाडी बरोबर आली असती तर मोठ्या प्रमाणामध्ये चित्र पलटलं असतं. अशा वेळी तुम्हाला शिवसेना उद्धव गटाची पण गरज पडली नसती आणि महाराष्ट्राचं पुरोगामी राजकारण बळकटपणे तुम्ही केलं असं शक्य झालं असतं. आता गंभीर परिस्थिती ही निर्माण झालेली आहे की सत्ताधारी आणि विरोधातल्या दोन्हीही जागा हिंदुत्ववादी पक्ष व्यापून बसलेले आहेत. उद्धव ठाकरे गटामध्ये मोठ्या प्रमाणात आता चलबिचल ह्यासाठी सुरू होईल की आता एवढं करूनही जर आपल्या जीवावरती निवडणूक लढवायच्या आहेत, आपल्या जागा ज्या निवडून येणार असतील आणि पडणारे त्या आपल्याच असतील, तर मग ह्यांच्याबरोबर जायचंच कशाला? याचा फायदा तर काहीच होत नाहीये, त्यांना झाला. जसं उत्तर प्रदेशमध्ये मायावतींनी फायदा करून घेतला, पण त्याच्या बदल्यामध्ये ह्यांना फायदा झालेला दिसला नाही समाजवादी पक्षाला. मायावतीचा मतदार तिकडे गेला नाही. मायावतीचे 10 खासदार निवडून आले होते मागच्या लोकसभेला आणि समाजवादी पक्षाचे फक्त 5च आले होते. त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये फायदा जो काही करून घ्यायचा आहे संघटनेचा आणि विशिष्ट अशा मतदाराचा किंवा आपले मतदार हे करण्याचा, तो सगळा थोडाफार का होईना शरद पवार गट आणि काँग्रेसने करून घेतला. पण बदल्यामध्ये उद्धव ठाकरे गटाला तथाकथित सेक्युलर मतांचा काही फायदा झालेला दिसत नाही, कारण त्यांच्या जागा वाढलेल्या नाहीत. त्यांच्या ज्या आधी 18 जागा होत्या दोघांच्या मिळून, त्या परत पुन्हा दोघांच्या मिळून 18-19 जागेवरती येऊन ते सगळं गणित थांबलेलं आहे. महाविकास आघाडी नावाचा प्रयोग केल्याचा कुठलाही फायदा वेगळा असा शिवसेनेच्या तशा अर्थाने दोन्ही गटाला झालेला नाही. इकडं शिंदे गटाच्या बाबतीमध्ये आपण असं म्हणू शकतो की त्यांना ज्या त्यांच्या 13 जागा होत्या, नुसते खासदार होते, त्यांना परत तिकीटे मिळाली त्या जागेवरती म्हणून ती जागा निवडून येते असं नाही. भाजपचा फायदा घेऊन जागा आपल्याला निवडून आणता येतात हे फार मर्यादित दिसतं आहे. 7-8 जागा त्यांना दाखवल्या गेलेल्या आहेत.
एकूण बेरीज पाहता महाराष्ट्रामधलं राजकारण हे हिंदुत्ववादी पक्षाचं राजकारण होऊन बसलेलं आहे. त्यांचा मतदाराचा पाया आता पक्का होऊन बसलेला आहे आणि त्याच्या बदल्यामध्ये सेक्युलर राजकारणाला मर्यादा पडलेल्या एक्झिट पोलच्या आकड्यामधून दिसून येतो आहे. जो खेळ पवारांनी करू पाहिला तो त्यांच्या अंगलट येतो आहे. राष्ट्रीय पातळीवरती तर काँग्रेस आणि त्यांचे तर हाल झालेच आहेत. आम्ही दुसरा एक व्हिडिओ 12 वाजता Analyser लोकनीतीवरती टाकतोच आहोत देशाच्या पातळीवरचा, पण हा पूर्ण फक्त महाराष्ट्रापुरतं एक्झिट पोलच्या आकड्यांचं हे तुमच्यासमोर ठेवतो आहोत. विधानसभा निवडणुकीमध्ये काय आणि कसं चित्र दिसेल, पण विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच महाविकास आघाडीमध्ये या सगळ्या ह्याच्यातून खळबळ उडेल असं चित्र दिसून येत आहे. इथं थांबूयात. धन्यवाद.